शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी कर्जत येथे शेळके हॉलमध्ये सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली असल्याने या सभेची जय्यत तयारी कर्जत विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. आज बारा जुलै पुन्हा एकदा या सभेची नियोजनासंदर्भात आढावा बैठक उत्तर रायगड युवासेना जिल्हाधिकारी पराग मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली शिवालय मध्यवर्ती कार्यालयात पार पडली. सोळा जुलै रोजी युवासेना नेते आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे येणार असल्याने त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागा आणि कर्जत विधानसभेत पुन्हा एकदा आपला भगवा फडकवा असे आवाहन केले. कर्जत लाईव्हसाठी सतीश पाटील, कळंब.